बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव, स्वराज्याच्या जननी मासाहेबांची जयंती. मासाहेबांबद्दल काय वर्णावं? महाराष्ट्राच्या मातीत रोवलेली पहार काढून ज्या माऊलीनं गुलामगिरीच्या छताडावर प्रहार केला, ज्या माऊलीनं आम्हा मराठी माणसाला स्वराज्यरूपी राजे शिवराय दिले, ज्या माऊलीनं या मातीतील आयाबायांमध्ये धाडस निर्माण केलं, मासाहेब म्हणजे स्वराज्याच्या जगदंबाच.
नमस्कार, मी इन्फॉर्मेशनल क्वीन तुमचे परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज आहे राजमाता जिजाऊ साहेब यांची जयंती. चला तर मग या दिवसावर थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. असे म्हटले जाते की जर एखाद्या आईने एखाद्या योद्ध्याला जन्म दिला असेल तर ती आई नक्कीच खास असेल. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या योद्ध्याला जन्म देणाऱ्या मातेला जिजाबाई म्हणून ओळखले जाते. जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा, महाराष्ट्र येथे झाला. जिजाऊंचे वडील लखुजी जाधव हे सिंदखेड नावाच्या गावचे राजे होते. त्यांनी त्यावेळी जिजाबाईंचे नाव जिजाऊ ठेवले. असे म्हटले जाते की जिजाऊ आपल्या वडिलांसोबत फारच कमी राहत होत्या आणि लहान वयातच त्यांचे लग्न झाले होते. जिजाबाईंची जुळवाजुळव त्या सहा वर्षाच्या असतानाच निश्चित झाली होती असे म्हणतात. याच्याशी एक छोटीशी घटनाही जोडलेली आहे. इतिहासात लिहिलं आहे की होळीचा दिवस होता. लखुजी जाधवांच्या घरी हा सण साजरा होत होता. त्यावेळी मोलाजी त्यांच्या मुलासह जे सात ते आठ वर्षाचे होते त्यांच्यासोबत या महोत्सवात सहभागी झाले होते. अचानक लखुजी जाधवांना नृत्य पाहत असताना जिजाबाई आणि मोलाजीचा मुलगा शहाजी एकत्र दिसले आणि वा काय एक जोडी आहे हे सर्व ऐकून मोलाजी म्हणाले की मग जुळवाजुळव निश्चित करावी. त्यावेळी मोलाजी हे सुलतानाचा सेनापती होता आणि लखुजी जाधव हे राजा असतानाही सुलतानाच्या आदेशानुसार त्यांनी आपली मुलगी जिजाऊ म्हणजे जिजाबाई हिचा विवाह मोलाजींचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी केला. जिजाबाईंचे शहाजी राजे यांच्यासोबतचे जीवन. शहाजी राजे आणि जिजाबाईंच्या लग्नानंतर ते मोठे झाले तेव्हा शहाजी विजापूर दरबारात मुस्तैदी होते. शहाजींच्या मदतीने विजापूरच्या महाराजांनी अनेक युद्धे जिंकली. या आनंदात त्यांना विजापूरच्या सुलतानाने अनेक जहागीर भेट दिल्या होत्या. शिवनेरी किल्ल्याचाही जहागीर असलेल्या त्या भेटीमध्ये समावेश आहे. जिजाबाई आणि तिची मुले इथे राहत असत. जिजाबाईंना सहा मुली आणि दोन मुले झाले. शहाजींनी त्यांच्या मुलांचे आणि जिजाबाईंच्या रक्षणासाठी त्यांना शिवनेरीच्या किल्ल्यावर ठेवले, कारण त्यावेळी शहाजींना अनेक शत्रूंची भीती वाटत होती. येथे शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी शहाजी जिजाबाईंसोबत नव्हते असे म्हणतात. शिवाजींच्या जन्मानंतर शहाजीला मुस्तफा खानाने कैद केले. बारा वर्षांनी शहाजी आणि शिवाजी भेटले. याच दरम्यान शहाजी आणि जिजाबाई यांचा पुन्हा संपर्क आला. शहाजी नेहमी त्यांच्या कामात जिजाबाईंची मदत घेत असत. अफजल खानाशी झालेल्या युद्धात शहाजी व संभाजी मारले गेल्याचे सांगितले जाते. जिजाबाईंच्या थोरल्या मुलाचे नाव संभाजी होते. शहाजीच्या मृत्यूनंतर जिजाबाईंनी आपल्या पतीसोबत सती जाण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवाजी महाराजांनी जिजाऊला तसे करण्यापासून रोखले. आपल्या आईला शिवाजी महाराज आपला मार्गदर्शक, मित्र आणि प्रेरणा मानत. शिवाजी महाराज यामुळेच लहान वयातच समाज आणि आपले कर्तव्य समजले. त्यांनी आपल्या आईच्या मार्गदर्शनाखाली लहान वयातच हिंदू साम्राज्य स्थापना करण्यास सुरुवात केली. मराठा साम्राज्याची सुरुवात. इतिहास कितीही वाचला तरी मराठा साम्राज्यात जर कोणाचे नाव प्रथम येते तर ते जिजाबाई आणि त्यांचे पुत्र शिवाजी महाराज. असे म्हणतात की शहाजीपासून वेगळे झाल्यानंतर जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना असे शिक्षण दिले की त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. जिजाबाई या अतिशय हुशार आणि शूर महिला होत्या. त्यांनी मराठा साम्राज्यासाठी असे अनेक निर्णय घेतले, त्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली. राज्यात महिलांवरील अत्याचार पाहता जिजाबाई मा भवानीच्या मंदिरात जातात. महिलांची ही दुर्दशा दूर करण्यासाठी काहीतरी उपाय सुचवण्यासाठी आईला बोलवतात. तेव्हा आई खुश होऊन जिजाबाईंना सांगते, तिच्या मुलाकडून त्यांच्यावर होणारी लाजिरवाणी आणि अत्याचार थांबेल असे वरदान देते. यामुळे शिवाजी महाराजांनी नेहमी भवानी मातेची आराधना केली आणि आईकडून मिळालेल्या शिक्षणाचे पूजन करताना नेहमी मातेची पूजा केली. इतिहासात असे लिहिले आहे की शिवाजी महाराजांकडे अशी तलवार होती जिचे नाव भवानी होते. ती सुद्धा मा भवानीच्या वरदानाने प्राप्त झाली होती. जिजाबाईंनी मराठा साम्राज्यासाठी आपला मुलगा शिवाजी महाराज यांना अशा कथा सांगितल्या ज्यातून त्यांना त्यांचा धर्म आणि त्यांच्या कर्माची जाणीव झाली आणि लोकांचे संरक्षण कसे करावे हे देखील शिकले. वयाच्या सतराव्या वर्षी याच कारणामुळे शिवाजी महाराजांनी मराठा सैन्याची स्थापना केली आणि अनेक पराक्रमी पुरुषांशी लढा देऊन विजय मिळवला. एक वेळ अशी आली की पुन्हा जिजाबाईंना शिवनेरीचा किल्ला मिळाला. आयुष्यातील सर्व संकटे विसरून जिजाबाईंनी आपल्या पुत्र शिवाजी महाराजांना असे शिक्षण दिले, असे संस्कार दिले ज्यामुळे त्यांचा मुलगा स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जगू लागला. तो आपल्या धर्मासाठी लढू लागला. यामुळेच आज शिवाजी महाराजांचे स्मरण मोठ्या अभिमानाने केले जाते आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज असे संबोधले जाते. शिवाजी महाराजांनी हिंदू साम्राज्याची स्थापना करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या हयातीत त्यांनी हिंदू साम्राज्य स्थापन करण्यात यश मिळवले आणि अनेक जुलमी राज्यांना ठार केले. हे सर्व शक्य झाले ते त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळे, जिजाबाईंच्या संस्कारामुळे.
ज्यांनी दक्षिण भारतात मराठा म्हणजेच हिंदुत्वाच्या स्थापनेत योगदान दिले त्या जिजाबाई या पहिल्या महिला होत्या. आपल्या मेहनतीमुळे आणि स्वतःच्या संस्कारामुळे शिवाजी महाराजांनी मराठ्यांसाठी शस्त्र उचलले आणि ते पुन्हा एकदा हिंदुत्वाची स्थापना करण्यात यशस्वी झाले. जिजाबाईंचा सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मृत्यू झाला. तोपर्यंत शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात जिजाबाईंचा मोलाचा वाटा आहे. यामुळेच त्यांची आई जिजाबाई यांना शिवरायांचे स्मरण करण्यापूर्वी आठवते. जिजाबाईंनी केलेल्या धोरणानुसार शिवाजी महाराजांनी अनेक युद्धे जिंकली आणि मराठा साम्राज्याची स्थापना करण्यात ते यशस्वी झाले. शिवाजी महाराजांनी त्यांची आई जिजाबाई यांना आपल्या यशाचे श्रेय नेहमीच दिले आहे. जिजाबाईंचे हे योगदान भारत इतिहासात कधीही विसरणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. जिजाऊ माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.